नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर शहरातील नामवंत बँक महेश सहकारी बँक आणि त्या बँकेच्या मुख्यालयात आपण आहोत आणि माझ्या बाजूला बसलेले सन्मान्य व्यक्ती आहेत या बँकेचे उपाध्यक्ष श्री- श्रीमान लड्डा सर आणि माझ्या या बाजूला बसलेले अ, या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद गावसाने सर. आणि आज आपण आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि या बँकेचं अ, या लातूर शाखेचं अकरावं वर्ष या अनुषंगाने आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, दोघांनाही नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपण अ, सुरुवात करूया मुलाखतीला. आपण अ, सरांना पहिल्यांदा प्रश्न विचारूया की सर, अ, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष सुरू झालेलं आहे, तर आपल्या बँकेने अ, काय काय प्रोसेस केलेली आहे किंवा काय कार्यक्रम वगैरे राबवलेले आहेत, त्याबद्दल थोडक्यात आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
नमस्कार सगळ्यांना. सहकार वर्ष जे साजरी करतो त्याच्यातच प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा. हे सहकार वर्ष डिक्लेअर झाले तेव्हाच आमच्या बँकेच्या बोर्डाने आम्ही सगळ्यांनी मिळून एक काही योजना चालू करायला एक मानस ठेवलेला आहे. आता बघा, लातूर शाखेत आज आमचा अकरावा वर्धापन दिन आहे.
बरोबर.
आम्ही त्याप्रमाणे अं, आज गोल्ड लोनची सुविधा इथे प्रथमतः सुरुवात केलेली आहे.
वा, छान.
आज सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आता आपली आपली जी बँक आहे ती काही निम शहरी निम अं, ह्याच्यात आपण सुरू केली आहे.
वा.
तर तिथे असलेले जे काही छोटे छोटे व्यापारी आहेत त्यांना पण अं, त्याचा फायदा व्हावा, त्यांना पण कुठनं तरी फायनान्स व्हावा या हिशोबाने आपण काही योजना काढल्या आहेत. म्हणजे शंभर दिवसाची आम्ही योजना काढलेली आहे.
बरोबर.
म्हणजे शंभर दिवसात परत पैसे रिटर्न, म्हणजे त्यांना काही पन्नास हजार, तीस हजार, लाख रुपये लागतात, टेम्पररी बेसिससाठी त्यांना पैसे लागतात. तर आमचे आम्ही त्या पद्धतीने केले की आम्ही त्यांना स्कॅनर कोड देऊ किंवा आमची काही अं, बँकेची लोक त्यांच्या दारात जातील आणि रोजचं रोज कलेक्शन करतील आणि अगदी अं, वाजवी अल्प दरात त्यांना व्याजावर आम्ही हे पैसे देणार आहे.
वा. छान.
त्याच्याने आमचं म- आम्हाला आहे की हा जो सहकार जो क्षेत्र आहे, सहकार म्हणजे आपल्या काही ज्या लोकांना गरज आहे कॉपरेटिव्ह, त्या पद्धतीने त्या लोकांना पण आमच्याकडनं अं, मदत व्हावी आणि त्यांच्याही व्यवसायाच्या वाढीला आमची हातभार असावा, त्या पद्धतीने आम्ही योजना आखलेली आहे.
सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे विना सहकार नाही उद्धार असं होणार आहे.
हा
सरांच्या या सहकारा अं, शिवाय अं, सर्वसामान्य जनतेला त्याचा काही म्हणजे फायदा होणार नाही. तर सरांनी ही जी आता नवीन योजना आणलेली आहे, गोल्ड लोन असेल किंवा आता ही जी सरांनी सांगितलं, तर हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि ह्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला नक्कीच होणार आहे. तर आता आपण अ, गावसाने सरांना विचारूया की आपण या आजचा जो वर्धापन दिवस झाला याच्या निमित्तानं आपण काही नवीन संकल्प केला असेल तो आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
नमस्कार.
सहकार आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. त्यात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं एक घोषवाक्य आहे, सहकारातून वेगळ्या विश्वाची निर्मिती. तर त्या अनुषंगाने आपल्या केंद्र सरकारने जे काही उपक्रम राबवले त्यात महेश बँक प्राधान्याने हे करते. जिथे महिलांचा सहभाग असेल किंवा सहकारी क्षेत्रातले कुठलेही प्रशिक्षणाचे कार्यक्रम असतील, महेश बँक प्राधान्याने त्यात पार्टिसिपेट होती, भाग घेते आणि ज्या काही सहकाराच्या केंद्र सरकारच्या योजना आहेत त्या पूर्णपणे महेश बँकेमार्फत राबवण्याचा आमचा मनोदय आहे.
सरांनी आपला मनोदय व्यक्त केलेला आहे. आता आपण त्यांना या बँकेच्या निमित्तानं आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं समृद्ध व्यापार परिवारातर्फे आपल्या सगळ्या परिवारांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर, तुमचा दुसरा प्रश्न तुमच्याकडे असा आहे की आपण आता आपल्या किती शाखा झाल्यात आणि ह्याचं थोडंसं बँकेबद्दलचं थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
आमच्या सोळा शाखा झाल्या आहेत. त्रेपन्न वर्षात आमच्या बावीस ऑक्टोबरला चौपन्न वर्ष सुरू होईल बँकेचं.
छान. हो.
आत्ता सो आत्ताच आम्ही एक मार्च महिन्यामध्ये आम्ही एक सोळावी शाखा नाशिक इथे सुरू केलेली आहे.
छान.
आमचं बँकेचं टोटल टर्नओव्हर आहे आमचा सोळाशे पंचवीस कोटीचा.
हो.
त्यात आमचे नऊशे पस्तीस कोटीच्या आसपास आमचे डिपॉझिट आहेत. सहाशे पंच्याऐंशीच्या आसपास आमचे लोन्स आहेत, म्हणजे ऍडव्हान्सेस गेलेले आहेत.
हो.
आज आमच्याकडे दोनशे दहाचा स्टाफ आहे. म्हणजे म्हणतो ना आपण, बँक आली की लोकांना तर सहकार्य होतच, त्यांचे त्यांच्या धंद्याच्या याच्यासाठी पण होतं, पण त्याचबरोबर आज दोनशे अडीचशे स्टाफ लोक त्यांचेही परिवार आमच्याबरोबर हे होतात.
बरोबर. बरोबर.
आणि बँक सगळी हायटेक आहे, म्हणजे आमच्याकडे नेट banking आहे, मोबाईल banking आहे. तुम्हाला सांगतो, आज जे तुम्हाला कॉर्पोरेट banking म्हणतो ते फार कमी सहकारी बँकेत आहे, ते आमच्याकडे ती सेवा देखील आमच्याकडे उपलब्ध आहे.
हो. छान.
I T sector म्हणलं की आम्ही एस बी आय थ्रीच्या लेवलचे आहोत आजच्या तारखेला.
वा. छान.
आता जे आज आम्ही नेट banking मध्ये आम्ही सिक्स पॉईंट थ्रीचं व्हर्जन घेतलेलं आहे, जे आता एकदम लेटेस्ट आहे.
हो.
आणि त्याच्या त्याचा फायदा असा आहे की लोकांना इतकं म्हणजे आता मी तर म्हणतो सहा महिन्यात ऍडिक्ट झाले त्या गोष्टीचे, त्या लोकांना त्याची सेवा एवढी आवडली की लोक म्हणजे आम्ही खूप म्हणजे भारावले या गोष्टी की सहकारी बँकेकडनं ही ही सेवा मिळायला आम्हाला हे अपेक्षित नव्हतं, एवढी चांगली सेवा आम्ही दिलेली आहे.
वा. समाधान. छान छान. एकंदर ग्राहक समाधानी आहेत.
ग्राहक खूप समाधानी आहे.
छान. तर गावसाने सर, आता आम्हाला तुम्ही हे सांगा की जसं आपण बँकेला बँकेमध्ये ग्राहक अट्रॅक्ट करण्यासाठी काही वेगळ्या योजना असतात, तसं आपण काही महिलांसाठी किंवा युवकांसाठी किंवा बेरोजगार जे युवक आहेत त्यांच्यासाठी काही आपण काही योजना आखलेल्या आहेत का, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
पर्टिक्युलरली महेश बँकेचं एक वैशिष्ट्य आहे की आमचं बोर्ड is very cooperative. ज्या काही नवीन योजना आम्ही घेऊन जातो, आम्ही थोडंसं रिजिड असतो, पण त्यावेळी बोर्डात काय, बोर्ड व्हाय एवढं कोऑपरेटिव्ह किंवा एवढं सहकार काय, तर ते प्रत्येक बोर्ड बोर्डातले डायरेक्टर्स जे आहेत ना, ते वेगवेगळ्या क्षेत्रात ग्रास रूट लेवलला त्यांचे व्यापार असल्यामुळे, उद्योग असल्यामुळे माहिती आहे. तर ते म्हणतात, तुम्ही असं करण्यापेक्षा एखादी गोष्ट अजून लिबरल करा. त्याप्रमाणे आम्ही पाच लाखापर्यंतची स्कीम जी विना जामीनदाराची चालू केली, स्वयंरोजगार स्कीम, महेश स्वयंरोजगार. इव्हन पंचवीस लाखापर्यंतचे होम लोन, दहा लाखापर्यंतचे वाहन कर्ज याला सुद्धा जामीनदार क- नाही घ्यायचा नाही, असं क- हे करून काही ठराविक शर्ती अटी लावून आम्ही ती स्कीम बोर्डापुढे मांडली आणि बोर्डाने पण पॉझिटिव्हली घेऊन ती योजना अंमलात आणली. गोल्ड लोनची स्कीम लातूरमध्ये आता आमचे चेअरमन श्री व्हाईस चेअरमन श्री अजय लड्डाजींनी क- केली की आम्ही अ, लातूर शाखेत आजपासून गोल्ड लोनची सुविधा चालू करतो, प्लस शंभर दिवसाची कर्जाची सुविधा करतो. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या बोर्डाने अप्रूव्ह केलेल्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे काय व्हायला लागलं, व्यापार व्हायला लागला. आमचे छोटे छोटे जे रिझर्व्ह बँकेने आम्हाला मर्यादा दिली की पन्नास टक्क्यापर्यंतची छोटे कर्ज घ्या, तर आमच्या बँकेची छोटी प- कर्जाची मर्यादा बेचाळीस लाखापर्यंतची आहे.
हो.
तर आणि एकदम सरांनी आता सांगितलं की अल्प कर्ज, अल्प व्याजदरात आम्ही कर्ज उपलब्ध करतो. माझी ह्या ह्याच्याद्वारे, आपले समृद्ध व्या- व्यापारद्वारे एक असं आव्हान करतो की लातूरच्या शहरातले की एकंदरीत इथला स- आमचा स्टाफ एक कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे आणि सर्वांना सहकार स- एकदम उत्कृष्ट सेवा दिली जाते. तर त्यांच्या सेवेचा आणि महेश बँकेने चालू केलेल्या वेगवेगळ्या अल्पदरातल्या स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि महेश बँक आत्ताच आमच्या हे, अ, अजय सरांनी सांगितलं की एकशे पंच्याहत्तर कोटीची बँक झालेली आहे महेश बँक आणि आमचं संकल्प आहे की दोनशे कोटी मार्च सव्वीसच्या आत करायचा आहे. तर लातूरकरांच्या सहकार्याने आणि इथल्या लोकांनी दिलेल्या आम्हाला पाठबळाने आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे की आम्ही लवकरच दोनशे कोटीचा पल्ला पार करू.
दोनशे कोटीचा टप्पा पार करण्यासाठी आमच्या वतीने पण आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि रमेश आताळे सर, इथले शाखाधिकारी, अं, खूप प्रेमळ असल्यामुळे आणि जिद्दी म्हणतो ना आपण, एखादी गोष्ट हातात घ्यायची म्हणलं तर घेतातच आणि ते करतातच. तर आम्ही आमच्या पेपरचं बी यावेळेस टायटल तेच ठेवलं होतं आम्ही की अं, रमेश आताळे सर, अधिकारी आणि तुमचे कर्मचारी या सगळ्यांच्या हे मेहनतीचं फळ आहे आणि त्याला तुमचं सगळ्यांचं पाठबळ आहे.
बरोबर आहे.
त्या अनुषंगाने हे आपण अं, पुढे रथ घेऊन जाणार आहोत. तर या समृद्ध व्यापारला आपण दोघांनी मुलाखत दिली त्याबद्दल आपल्या दोघांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
आमचे आमचे समृद्ध व्यापारला धन्यवाद. तुम्ही आमची अं, योजना लोकांपर्यंत पोहोचवावी, लातूरकरांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि तुम्हा तुम्हालाही कधी काय गरज लागली तर आमच्या बँकेत तुमचे दार कायम उघडे.
धन्यवाद सर, धन्यवाद.